सेंट्रल रेल्वे सिग्नल आणि टेलिकम्युनिकेशन विभागाची प्रजासत्ताक दिनानिमित्त जिलेबी वाटप. सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिनाच्या औचित्याने सेंट्रल रेल्वे सिग्नल व टेलिकम्युनिकेशन विभागाने जिलेबी वाटप कार्यक्रम आयोजित केला. या उपक्रमाअंतर्गत शाळा नंबर तेरा, अपंग शाळा, किल्ला भाग, अनाथ आश्रम आणि रेल्वे स्टेशन सारख्या विविध ठिकाणी जिलेबीचे वितरण करण्यात आले. या उपक्रमातून सेंट्रल रेल्वेचे पदाधिकारी आणि अधिकारी उपस्थित होते.
कार्यक्रमात श्यामजी जयस्वाल, मनोज कुमार, मानसिंग मीना, सुरज्ञान मीना, शुभांगी तायडे, धारा सिंग मीना, अमोल दबडे, व्यंकटेश चेली, रत्नदीप कांबळे, राहुल यमाची, अमित कांबळे यांच्यासह अन्य रेल्वे कर्मचारी सहभागी झाले होते. हे सर्व लोक प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी सामाजिक दायित्व पूर्ण करत विविध ठिकाणी जिलेबीचं वाटप करत होते. सेंट्रल रेल्वेने हा उपक्रम समाजातील गरीब, अपंग आणि अनाथ लोकांना दिलासा देण्यासाठी आयोजित केला होता. रेल्वे विभागाच्या या उपक्रमामुळे स्थानिक लोकांना आनंद झाला आणि त्यांना या विशेष दिवशी एक छोटासा सुखद अनुभव मिळाला. रेल्वे विभागाच्या या कार्याला स्थानिक समुदायाने चांगली दाद दिली. महानकार्य न्यूजसाठी आदिमाने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.